नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजारभावाचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सातारा येथे अवकालेले दोनशे पाच क्विंटल जास्तीत दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्व संतर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा येथे अवकालेले आठशे आठ हजार सातशे चार क्विंटल जास्तीत दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्व संदर सतराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी येथे अवकालेले बारा हजार सातशे सत्तावन्न क्विंटल जास्तीत दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी येथे अवकालेले अठ्ठावीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी येथे अवकालेले पाचशे एकवीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर येथे अवकालेले तीन हजार पाचशे सोळा क्विंटल जास्तीत दर दोन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासूर स्टेशन अवकालेले चार हजार पाचशे क्विंटल जास्तीत दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल.